नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर काल नऊ जानेवारी दोन हजार तेवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही राज्यामध्ये बत्तीस जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं होतं, त्या बत्तीस जिल्ह्यातील अवकाळीग्रस्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मदत वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास बत्तीस ते चौतीस जिल्ह्यातलं हे अपडेट आहे. शेतकरी संख्या, याचबरोबर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी रुपये निधी वितरित झालेला आहे, शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधी वितरित होणार, याचबरोबर शेतकऱ्यांना हेक्टरी रक्कम किती येणार, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट राज्यातील जवळपास बत्तीस ते चौतीस जिल्ह्यातील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वप्रथम पाच जिल्ह्यामध्ये ही अवकाळी नुकसान भरपाई व गारपिटीची नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील पासष्ट हजार आठशे एकोणपन्नास शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नव्याण्णव कोटी अठ्याहत्तर लाख रुपयाचं वितरण हे पहिल्या टप्प्यामध्ये केलं जाणार आहे. यामध्ये दुसरा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील सातशे बत्तीस शेतकरी पात्र आहेत आणि या सातशे सातशे बत्तीस शेतकऱ्यांना एकोणऐंशी लाख रुपयाचं वितरण हे केलं जाणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना चार कोटी पंच्याण्णव लाखाचं वितरण हे पहिल्या टप्प्यामधील पहिल्या टप्प्यामध्ये केलं जाणार आहे. यामध्ये जळगाव जिल्हा जळगाव जिल्ह्यातील तेरा हजार चारशे एकाहत्तर शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना दहा कोटी वीस लाख रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. आणि पाचवा जिल्हा आहे अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यातील एकवीस हजार सहाशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी सदतीस लाख रुपयाचं वितरण हे विमा हे केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे या पाच जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम पहिल्या टप्प्यामध्ये वितरण केलं जाणार आहे आणि याच्या व्यतिरिक्त जे काही दुसरे जिल्हे आहेत ते जिल्हे आपण शेतकरी संख्या बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये पालघर जिल्ह्यातील सात हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी पात्र आहेत, ठाणे जिल्ह्यातील सातशे सव्वीस शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यातील छत्तीस, रायगड जिल्ह्यातील चार हजार पाचशे साठ, सिंधुदुर्ग सहाशे पस्तीस शेतकरी, याचबरोबर पुणे जिल्ह्यातील एकोणीस हजार सातशे सत्तावीस शेतकरी, याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार चौऱ्याण्णव शेतकरी, सातारा जिल्ह्यातील एकशे ब्याऐंशी शेतकरी, सांगली जिल्ह्यातील एकतीस हजार पाचशे छत्तीस शेतकरी, याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील एकाहत्तर शेतकरी, छत्रपती संभाजीनगर दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे चौसष्ट शेतकरी, याचबरोबर जालना जिल्ह्यातील एक लाख एक्क्याण्णव हजार दोनशे एकोणतीस शेतकरी पात्र आहेत, दोनशे एकोणीस शेतकरी पात्र आहेत. बीड जिल्ह्यातील पंधरा शेतकरी, लातूर जिल्ह्यातील सहाशे पंचावन्न शेतकरी, धाराशिव जिल्ह्यातील एक हजार एक एक हजार नऊशे बारा शेतकरी, नांदेड जिल्ह्यातील तीन हजार नऊशे बावीस शेतकरी, याचबरोबर परभणी जिल्ह्यातील दोन लाख एकतीस हजार सातशे सत्याऐंशी शेतकरी, हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार चारशे सत्याऐंशी शेतकरी, याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहात्तर हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकरी, अकोला जिल्ह्यातील दोन लाख चौवेचाळीस हजार एकोणपन्नास शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील दोन लाख सहा हजार एकशे चौसष्ट शेतकरी, अमरावती जिल्ह्यातील दोन लाख सत्त्याण्णव हजार नऊशे बहात्तर शेतकरी, याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार चारशे एकावन्न शेतकरी, वर्धा जिल्ह्यातील सतरा शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील अठरा हजार सत्तर शेतकरी, भंडारा जिल्ह्यातील सव्वीस हजार दोनशे नऊ शेतकरी, गोंदिया जिल्ह्यातील अठ्ठावीस हजार दोनशे त्र्याहत्तर शेतकरी, चंद्रपूर जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी, गडचिरोली जिल्ह्यातील एक हजार तीन शेतकरी असे शेतकरी मित्रांनो एकंदरीत राज्यातील चौतीस जिल्ह्यातील तेवीस लाख शहाण्णव हजार एकसष्ट शेतकरी हे राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले. राज्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये थैमान घातले होतं. कोण्या भागामध्ये कोण्या भागामध्ये जास्तचा पाऊस, कोण्या भागामध्ये गारपीट झालेली होती आणि त्याच त्याच अनुषंगाने राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ही Nuksan Bharpai दिली जाणार आहे. त्यामध्ये सर्वप्रथम नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नव्याण्णव कोटी अठ्ठ्याहत्तर लाख, धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकोणऐंशी लाख, नंदुरबार जिल्ह्यातील चार कोटी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चार कोटी पंच्याण्णव लाख, जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दहा कोटी वीस लाख, त्याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी सदतीस लाख रुपये अशा पद्धतीची पहिली जी काही पहिल्या टप्प्यातली जी वाटप जे आहे हे पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप केलं जाणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे वितरण केलं जाणार आहे. जवळपास दोन हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांचं हे एकंदरीत वितरण असणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आता जवळपास आता या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही मदत वितरित होणार व्हायला उद्यापासून सुरुवात होईल. याचबरोबर त्याच्या सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जे काही शेतकरी पात्र आहे त्या पात्र शेतकरी बांधवांना सर्वात प्रथम याद्या लागल्याच्या नंतर ई केवायसी करणे बंधनकारक आहे आणि ई केवायसी केल्याच्या नंतर शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न खात्यामध्ये ही जी काही रक्कम आहे जमा केली जाणार आहे. आणि ही हेक्टरी जी मदत आहे जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर, बागायत पिकासाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर, तर फळ पिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये मदत ही राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की राज्याचं नुकतंच हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्यातील या अवकाळी पावसाने नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना, या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनामध्ये दोन हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि सर्व चौतीसला चौतीस जिल्ह्यांचे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे असं सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून ग्वाही किंवा कबुली देण्यात आलेली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता शेतकरी मित्रांनो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही अवकाळी Nuksan Bharpai जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अवकाळी Nuksan Bharpai संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.